नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. गणपतीच्या या दहा दिवसांमध्ये किंवा या दहा दिवसांमध्ये तुम्ही कधीही ही सेवा सुरू करा आणि इथून पुढे जोपर्यंत तुम्हाला वाटत नाही की माझ्या मुलामध्ये फरक पडलेला आहे, समजा तुमच्या मुलं अभ्यास करत नसतील, अभ्यासामध्ये त्यांचं मन लागत नसेल, त्यांचं मन एकाग्र होत नसेल, ते ऐकत नसतील, तर त्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. किंवा तुमच्या मुलांच्या केलेला अभ्यास लक्षात राहत नसेल तर त्यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. किंवा मुलांचं मन जे आहे ते शांत राहावं, चित्त जे आहे ते स्थिर राहावं आणि मुलांचं बोलणं जे आहे ते संस्कारी असावं, मवाळकीने असावं. नाहीतर मुलं उद्धटपणे बोलतात, उग्रटपणे बोलतात, उलट उत्तर देतात, तर असं होऊ नये किंवा अशा गोष्टी असतील तर त्याच्यामध्ये बदल व्हावा यासाठी ही जी सेवा आहे ना, तर या गणपतीच्या दहा दिवसात तर तुम्हाला करायचीच आहे, पण या दहा दिवसात कधीही तुम्ही सुरू करून तुमच्या मुलामध्ये जोपर्यंत तुम्हाला हवा आहे तसा बदल तुम्हाला वाटत नाही तोपर्यंत कंटिन्युटीमध्ये तुम्ही ही सेवा करू शकता. संकल्प वगैरे काही करण्याची गरज गरज नाही, दररोज फक्त तुम्हाला ही सेवा करायची आहे. आणि तुमचे मुलं ऐकत असतील, त्यांना जर स्तोत्र मंत्र म्हणता येत असतील तर यातलं जे एक स्तोत्र आहे ते म्हणजे प्रज्ञाविवर्धन स्तोत्र. हे स्तोत्र जर तुम्ही तुमच्या मुलाला दररोज म्हणायला लावलं, बोलायला लावलं, हे फक्त सहा ओव्यांचं आहे, म्हणण्यासाठी फक्त दोन ते तीन मिनिटं लागतात. तर हे जरी तुम्ही रोज त्यांना म्हणायला लावलं तर अगदी काही दिवसामध्ये तुमच्या लक्षात येईल की मुलाचं मन शांत झालेलं आहे, त्याचं चित्त जे आहे ते स्थिर राहू लागलेलं आहे, अभ्यासामध्ये मन एकाग्र होऊ लागलेलं आहे, मुलाची वाणी जी आहे ती मधुर झालेली आहे, त्याचं बोलणं सौम्य झालेलं आहे, तो शांत झालेला आहे. असे बरेच बदल तुम्हाला तुमच्या मुलामध्ये झालेले अनुभवायला मिळतील, तेही अगदी काही दिवसांमध्ये. पण मुलं हे स्तोत्र मंत्र म्हणत नसतील किंवा ते ऐकत नसतील तर तुम्ही कशा पद्धतीने करायचं हे मी आता तुम्हाला सांगते. तर काय करायचं आहे, सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत. आणि हो, जर तुमच्या मुलाला तुम्ही प्रज्ञाविवर्धन स्तोत्र म्हणण्यासाठी लावणार असाल तर सकाळी स्नान झाल्यानंतर लगेच हे प्रज्ञाविवर्धन स्तोत्र तुमच्या मुलाला म्हणायला लावायचं आणि त्यानंतर त्याला स्कूलमध्ये पाठवायचं आहे. सकाळचा टायमिंग जो आहे हे स्तोत्र म्हणण्यासाठी योग्य आहे. पण बाकी शक्य नसेल सकाळी कधी जर जमलं वगैरे नाही तर मुलं स्कूलमधून आल्यानंतर किंवा संध्याकाळची दिवे लागण्याची जी वेळ असते, जेव्हा आपण देवाजवळ दिवा वगैरे लावतो तर त्यावेळेला म्हटलं तरी सुद्धा चालेल, अतिशय उत्तम. पण सकाळी म्हणून जर मुलं गेले तर खूप चांगलं आहे. आता तुम्हाला कशा पद्धतीने सेवा करायची आहे, जर तुमचे मुलं करू शकत नसतील तर तुम्हाला दररोज कोणतीही एक वेळ सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत कधीही किंवा किंवा रात्री जेव्हा मुलं झोपतात बघा, तेव्हा मुलांचं डोकं शांत असतं. मुलं जेव्हा बेडवर किंवा अंथरुणावर पडलेले असतात किंवा तुमच्या मांडीवर डोकं ठेवून बसलेले असतात, जर ते दिवसभर तुम्हाला वेळ वगैरे नसेल, तुमच्याजवळ बसत नसतील सेवा वगैरे करण्याला, तर अशा वेळेस तुम्ही ही सेवा करू शकता, कारण काहीही न केल्यापेक्षा काहीतरी केलेलं बरं म्हणून. कारण बऱ्याच वेळेला असा प्रश्न येतो की मुलं ऐकत नाहीत, मुलांना वेळ नाही, मग कोणत्या वेळेमध्ये सेवा करायची? तर असं काहीतरी तुम्ही मार्ग काढू शकता आणि सेवा करू शकता. नाहीतर तुम्हाला दिवसभरामध्ये जेव्हा वेळ आहे तेव्हा तुमच्या मुलाला समोर बसवायचं आहे. तुम्ही चटईवर कशावर पण बसा, पण खाली आसन पाहिजे, डायरेक्ट फरशीवर वगैरे बसायचं नाहीये. आणि तुमच्या मुलाच्या डोक्यावर तुम्हाला उजवा हात ठेवायचा आहे. उजवा हात मुलाच्या डोक्यावर ठेवून एक वेळा गणपती अथर्व शीर्ष म्हणायचं आहे, एक वेळा गणपती स्तोत्र म्हणायचं आहे. गणपती स्तोत्र तुम्ही संस्कृत म्हटलं तरीही चालेल किंवा मराठीमध्ये म्हटलं तरीही चालेल, दोन्हीपैकी कोणतं तरी एक तुम्हाला म्हणायचं आहे. आणि तिसरं म्हणजे प्रज्ञा विवर्धन स्तोत्र तुम्हाला म्हणायचं आहे. गणपती अथर्व शीर्ष तुम्ही अकरा वेळा म्हटलं तर सोन्याहून पिवळं खूप चांगलं आहे, तुम्ही अकरा वेळा म्हणा. पण एवढा वेळा म्हटलं तर कोणी सेवाच करत नाही, मग त्याच्यासाठी तुम्ही कमीत कमी एक वेळा तरी म्हणा. आणि जर तुम्ही गणपती अथर्व शीर्ष अकरा वेळा म्हटलं, त्यानंतर तुम्हाला गणपती स्तोत्र एक वेळा म्हणायचं आहे आणि प्रज्ञा विवर्धन स्तोत्र एक वेळा म्हणायचं आहे. आणि हे सगळं जर तुम्ही अकरा अकरा वेळा म्हटलं तर खूप चांगलं आहे. तुमच्या याच्यानुसार तुम्ही सेवा ही जी आहे ती करू शकता मुलांच्या डोक्यावर हात ठेवून. बाकी दुसरं याला काहीही नाही, मुलांच्या डोक्यावर हात ठेवायचा आणि हे स्तोत्र म्हणायचे आहेत. आणि कारण गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता आहेत, गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे, तुमच्या मुलाचं नाव बोलायचं, प्रार्थना करायची की याचा अभ्यासामध्ये मन लागू द्या, याचं मन शांत राहू द्या, याचं चित्त जे आहे ते स्थिर राहू द्या, जे काही आहे ते तुम्हाला प्रार्थना करायची आणि हे स्तोत्र म्हणायचे आणि हे म्हणून झाल्यानंतर सुद्धा प्रार्थना करायची आहे. आणि मुलं जेव्हा आता समजा रात्री तुम्ही झोपताना वगैरे करताय की मुलं तुमच्या जवळ बसायला येत नाहीत, करत नाही, मग अशा वेळेला अजून एक तुम्ही ऑप्शन काढू शकता. जेव्हा मुलं अभ्यास वगैरे करतात तर त्यावेळेला फक्त मुलांच्या डोक्यावर हात ठेवून तुम्ही मनातली मनात हे स्तोत्र वगैरे म्हटले तरी सुद्धा चालतील, जर मुलं अभ्यास करत असतील, वेळ वगैरे नाही तेव्हा. आणि जर हेही शक्य नसेल तर मी सांगितल्याप्रमाणे रात्री जेव्हा मुलं झोपतात तेव्हा त्यांच्या बाजूला बसून किंवा त्यांच्या बाजूला आपण जेव्हा झोपतो तर त्यांच्या डोक्यावर हात ठेवा आणि तेव्हा मनातली मनात हे स्तोत्र म्हटले तरीही चालते. आता इथे एक प्रश्न येऊ शकतो की ताई गणपती अथर्व शीर्ष म्हणता येत नाही, तर मग अशा वेळेला तुम्ही काय करू शकता की मग तुम्ही मोबाईलवर ऐकू शकता. काहीही न केल्यापेक्षा काहीतरी केलेलं बरं. यासाठी माझा नेहमीच एक उद्देश काय असतो की तुम्ही सेवेपासून दूर पळू नये, सेवा करावी, कारण काही न केल्यापेक्षा केलेलं बरं. म्हणून तुम्ही काही ना त्या काहीतरी तोडकी मोडकी, चला तुम्हाला म्हणायचं नाही ना, किमान तुम्ही ऐकून तरी ही सेवा कराल, तुम्ही सेवेत यावं, सेवेपासून दूर पळू नये. म्हणून मी तुम्हाला जे हे आहेत ना ते ऑप्शन सांगते, नाही तर बाकी तुम्हाला अकरा वेळा अकरा वेळाच या पद्धतीने ही सेवा करायची आहे.
तर एवढे सारे मी तुम्हाला ऑप्शन सांगितले, यापैकी ज्या पद्धतीने तुम्हाला करणं शक्य होईल त्या पद्धतीने नक्कीच ह्यापैकी जर काही तुमच्या मुलांच्या बाबतीमध्ये तुम्हाला प्रॉब्लेम्स असतील तर ते तुम्ही करा. बाकी नाही तर हे खडे आणा, ते यंत्र हातात ठेवा, हे करा ते करा, त्याच्यापेक्षा ही सेवा केली तर हजार पटीने योग्य आहे. याचे रिझल्ट सुद्धा काही तात्पुरते नसतील, तुम्हाला कायमस्वरूपी याचा जो रिझल्ट आहे तो बघायला मिळेल. त्याच्यामुळे नक्कीच या ज्या सेवा असतात यांना प्राधान्य द्या करण्यासाठी. आणि मुलं तर आता लहान आहेत, जसं तुम्ही जेव्हा म्हणजे एकाग्रतेने कंटिन्युटीमध्ये सेवा कराल ना तसं तसं तुम्हाला मुलांमध्ये बदल होताना बघायला मिळतील. आणि हे देवाचे सगळे स्तोत्रमंत्र आहेत. तुम्हाला मध्ये जर पिरियड्स आले तर तेवढे दिवस सेवा थांबवा, घरामध्ये कोणी करणार असेल तर त्यांना करायला लावा, कोणी नसेल तर पूर्णपणे थांबवा. आणि सुतक आलं तेव्हा सुद्धा पूर्णपणे थांबवायचे आहे. आणि सुतक किंवा पिरियड संपले की त्याच्यानंतर परत चालू करायचे, कारण याच्यामध्ये कोणतेही नियम किंवा असं तसं तसं काहीही नाहीये. फक्त दररोज कंटिन्युटीमध्ये ही सेवा जी आहे ना ती करण्याचा प्रयत्न करा. नमस्कार.